दिवंगत माजी आमदार स्वर्गीय वीरेंद्र बाबू देशमुख यांना वाहिली विनम्र आदरांजली. हजारोंच्या संख्येनं एकनिष्ठ शेकाप कार्यकर्ते मेळाव्याला हजर. काटोल नगरीचे दिवंगत नगराध्यक्ष तथा माजी आमदार स्वर्गीय वीरेंद्र बाबू देशमुख यांच्या विनम्र आदरांजलीनिमित्त शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाला ॲडव्होकेट राजूजी कोरडे, सरचिटणीस शेकाप प्रदीपजी देशमुख, शेकाप अकोला रामदासजी जराते, शेकाप गडचिरोली राहुल भाऊ देशमुख, नखाते साहेब, काळे मॅडम आणि इतर शेकापचे वरिष्ठ एकनिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यादरम्यान शेकाप जिंदाबाद, लाल सलाम, जय भीमच्या नाऱ्यांनी कार्यालय दुमदुमले असता कार्यकर्त्यांच्या सर्वानुमते शेकाप पक्षाकडून राहुल भाऊ देशमुख यांना काटोल विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी असा एकच सूर होता. प्रतिनिधी Sahadev Vaidya, N T V news Marathi, Narkhed, Nagpur.